कसा दिसतोय आजचा नवीन लुक मस्तपैकी. आता चाललोय हो, सगळी नटले ती. अरे कुठं कुठं, चला चला चला, जायची सगळ्यांना गडबड झाली या. सगळे नटून बसल्यात, मामाच्या घरी जायचंय. आता निघालेलो आहे आणि मस्त वातावरण झाले. जिम जिम पावसाचं स्वरूप आलेलं आहे. बरेच जण म्हणले रेश्माताई मस्त छान असा रोज रोज मेकअप करून व्हिडिओ काढत जा. कसा मेकअप केला किंवा नाही केला काही फरक पडत नाही, आपण आहे ते आहे, खरं तेच ओरिजिनल. कुणी कुणी मेकअप केलाय? अयो भैया बघू.
मी नाही बघ, मी तर घरचीच कपडे घातली.
अगं घरची काय आणि रानातली काय सेमच असतात. इथलं गाडी बसायचं डायरेक्ट मामाच्या घरीच उतरायचं, पंधरा मिनिटाचा रस्ता.
आणि मामाच्यात गेलो की कपडेच बदलायचे.
आणि हे यायचे, हा आणि हे यायचे होते सोडवायला, पण ती म्हणलं रेश्मा जा तू, मी नाही येत सोडवा. गुरा पाणी दाखवून बदलून बांधले ती. फक्त गायवर ध्यान ठेवा, गाय हाय रस्त्यापाशी.
पप्पा म्हणलं जर रेशमाला गाडी ती पोरांना घेऊन जातो.
आर कुशालाच म्हणलं मला झोपायचंय, सोडून या म्हणलं तरी आहे नाही तर.
पण पप्पाला काय माहिती रेशमाला गाडीच येत नाही.
चल की अण्णा, माझा चार्जर घे की.
मला येते की मी मला येते मी मम्मीला पप्पा मी तुम्हाला आणि मम्मीला बसून चालू शकतो कोणा बरोबर.
होय हो
हा.
मी मम्मीला नेणीला घेऊन जाईन मामाच्या गावाला.
हो, चार्जर नेऊ का तुमचा?
चौकाने जायचं का?
होय चार्जर नेऊ का माझ्यावाला का नको?
कसं?
हा
न्यायचा किती तर लय फोन येतो.
बरं मग घे आपला चार्जर, पप्पांनी लावलाय.
स्वप्नाल दिदाचा मामाचा
चार्जिंग होऊन ती गाडी
जाते तिथं, तिथे गेला लावायचं.
किती झाली? चाळीस लागेल.
टेस्ट पण हो का?
तीस नाही पस्तीस लागन, पस्तीस लागन. तीस किलोमीटर जाते, पस्तीस
नाही चाळीस पस्तीस म्हण नाही जात.
किती किलोमीटर आहे?
किलोमीटर आहे. नाही जायचे अजून पाच टक्के
चाळीस
आवाज बुलबायचे
एक्स्ट्रा कुठं वळू बिळू तर कुठं थांबलो बिंबलो तर
तीस किलोमीटर आहे पण चाळीस लागेल.
नाही, थोडी चार्जिंग फास्ट उतरते.
पाच टक्के होऊन दे मग पस्तीस.
कस काय उतारती
नाही स्पीड मध्ये चालवली का एक टक्का एक्स्ट्रा उतरली.
हम्म आम्ही स्पीड मध्ये चालवतो
का म्हण चालवलेली स्पीड मध्ये?
असंच.
चला चला
आता मोकळा रस्ता असला तरी पण तीसच्या स्पीड चालत आहे.
बायको चालली माहेरी.
चला, तुम्ही बाहेर येणार आहे का नाही?
मोकळा त्यामुळे आम्ही स्पीड मध्ये.
चला की बाहेर या.
कशाला?
चार्जर घ्याला का माझी पिन तरी घ्या. ज्ञानू एक ही घे आपल्याला पिन घे एक. गाडी लावली चार्जिंगला, सकाळी पोरांनी शाळेत नेली, सगळा आमचा बल्ल्यात झालाय. आणि तिकडं गुरं बांधल्या ती, सगळं करून चाललोय. गुरं खाया बिया पाणी, आणि दुपारची वेळ झाली, सगळं आवरलं छान, मस्त वातावरण झालंय. चला चाललोय म्हणलं एक व्हिडिओ होऊनच जाऊन द्या. लय नाही मेकअप केला, आपलं साधंच उद्या करायचा छान मेकअप असा.
मी तर घरच्याच कपडे निघाली, तिथे गेल्यावर कपडे बदलून हिंड खेळायला जायचं.
हो आज शनिवार उद्या रविवार, सारी पोरच मामाची.
माम पोर मावश्या या धिंगाणा घालायला काय कमीत का?
ए मम्मी, आम मम्मी एक सुद्धा मामा लागत नाही, सगळी ती एक सुद्धा दाजी लागत नाही, सगळी मामाच लागतात आमची तर.
हो सगळं माम मावशी काय लय चिलीपिली, एवढं एवढं सातवी आठवी नववी जाणारी पोरं ती मामा आहेत त्यांचं, त्यामुळे काय इलाज नाही.
मामा मावशी, मामा मावशी, आमच्या मावशी सुद्धा.
होय मग
अगं
मग तर मी
नावाने काय
मम्मी,
अजून कळ नाही मामा.
हाका
आर्यन तर तिसरी दुसरीतच आहे आणि ते माझा मामा.
आर्यन तिसरी तर या
हा, तिसरीत आणि ते माझा मामा.
ही आमची पहिलीत गेली वाटते का चिवी?
आमच्या सगळ्या बा सगळ्यात बारक्या चुलत्याचं पोरग आहे ना आर्यन,
ही चिवी पहिलीत गेली वाटते का? शाळेत अभ्यास तरी करते का? काय कळतं का तरी?
परत यश,
म्हणून म्हणते ती दुसरी लाईन तो मामा लागतो.
येतं का?
तर
ते यश पण सातवीत का आठवीत आहे, ते पण माझा मामा.
कसा वाटला ही असा मस्त व्हिडिओ, गंमत जम्मत
चिवे तुला येतं का शिकवलेलं? येतं का? पहिलीत गेली या.
ते यश आठवीत
निघालो आता
चिवे चल दोनचा पाडा म्हण.
सगळेजण इथं मागं थांबा. ये चल आली बाबा आमची सगुना, यो आमच्या अप्सरा,
अप्सरा
मावशी अजून अर्धा तास लागेल चार्जिंग व्हायला.
अप्सराची गाडी, अप्सरा आम्हाला घेऊन जाणार आहे आता गाडीवर.
आली,
हा ग ग ग ग.
अप्सरा
चला सगळे इकडं हो.
किती झाली चार्जिंग
आली.
झाली ती म्हणलं अजून थोडी होऊन दे, मध्ये आधी गुतलं म्हणजे म्हणजे असं जास्त उतरती ना ताणलं. इकडं हो की पोरांना सगळी.
मावशे ताण नको.
परत या की फोटो काढा.
चला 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 चला
तो आधी पाणी पी.
आणि ये की तो चिविल कट करतोय वय.
एक इथं असं
अरे मला बी दिसू दे की.
जाते आता सगळ्याला.
चिवी परत ना रडायची.